मराठवाड्यात महाविकास आघाडीने आठ पैकी सात जागा जिंकलेल्या असून येथे मिळालेले यश हे लक्षवेधी असल्याचं अमित देशमुख यांनी सांगितलं. या लोकसभा निवडणुकीत लातूरसह मराठवाडा, महाराष्ट्र आणि संपूर्ण देशात काँग्रेस पक्ष आणि इंडिया आघाडीच्या बाजूने जनतेनं कौल दिला असून हा कौल संविधान रक्षणासाठी मिळाला असल्याची आपली भावना आहे, असं यावेळी बोलताना त्यांनी सांगितलं. मराठवाड्यात महाविकास आघाडीने आठ पैकी सात जागा जिंकलेल्या असून वाढती महागाई, बेरोजगारी आणि शेतकऱ्यांच्या कष्टाचे योग्य मोल मिळत नसल्यामुळे जनतेच्या मनात विद्यमान सत्ताधाऱ्यांबद्दल प्रचंड चीड आहे. मतदानाच्या माध्यमातून जनतेनं तो राग व्यक्त केला असल्याचे निवडणूक निकालावरून दिसून येत आहे, असं मत आमदार अमित देशमुख यांनी व्यक्त केलं.
लोकसभेचा जो कौल महाराष्ट्रातल्या जनतेनं दिलेला आहे तो अतिशय सत्ताधाऱ्यांना चपराक आहे असं मी म्हणेन. निवडणूकच नाही आणि विरोधी पक्षच या देशात आणि राज्यात नाही आहे अशी वल्गना जे करत होते त्यांना मतदारांनी धडा शिकवलेला आहे. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला घवघवीत यश लाभलंय, याबद्दल महाराष्ट्रातल्या मतदारांचे मी आभार व्यक्त करू इच्छितो. मराठवाड्यामध्ये विशेषतः दोन तृतीयांशहून अधिक जागा, जवळपास आठ पैकी सात जागा या महाविकास आघाडीच्या निवडून आलेल्या आहेत. मला असं वाटतं की हे ऐतिहासिक आहे, इतिहासामध्ये याची नोंद कायमची राहील असा निकाल मराठवाड्यामध्ये मतदारांनी दिलेला आहे. याबद्दल मराठवाड्याच्या मतदारांचे देखील मी आभार व्यक्त करू इच्छितो.
आपण मराठवाडा फिरलेला आहात, कोणत्या मुद्द्यावरती लोकांनी निवडणुका या हातावरती घेतल्या होत्या आणि विजयाला आपल्याला साथ दिलेली आहे?
महाराष्ट्रामध्ये जे गलिच्छ राजकारण सुरू आहे, फोडाफोडीचं राजकारण जे झालं, बेकारी वाढलेली आहे, शेतीमालाला भाव नाही आहे, महागाई वाढलेली आहे, भ्रष्टाचार फोफावलेला आहे, एकंदरीतच कुठलाही घटक महायुतीच्या सरकारवर खुश नाही आहे. हेच मतदानातून महाराष्ट्रातल्या मतदारांनी दाखवून दिलेलं आहे. मला असं वाटतं की महाविकास घवघवीत यश मिळालेलं आहे. भारत सरकार, महाराष्ट्र सरकार याचं जे अपयश गेल्या काही काळापासून राहिलं ही त्याची कारणं आहेत.
अनेक फॅक्टर्स आहेत ह्याच्यामध्ये आणि नक्कीच आरक्षणाचं राजकारण जे या राज्यामध्ये राहिलं त्याच्यामध्ये अनेक समाजाला फसवण्याचं काम महायुती सरकारकडनं जे झालं त्याचा देखील फटका हा महायुतीला बसलाय असं मी म्हटलं तर ते चुकीचं होऊ नये.
संभाजीराव.
Bureau report S B N Marathi, Latur, सोबत सलीम शेख.